नमस्कार. आज नारायणगावमध्ये यायची खरं तर दुसरीच खेप आहे आणि सर्वप्रथम मी रामकृष्ण हरी वस्त्र भंडार परिवाराचे आणि श्री एकनाथजी डुकरे साहेबांचे मनापासून मनापासून आभार मानते की आज मला इतक्या भव्य दालनाच्या उद्घाटन समारंभासाठी इथे आमंत्रित केलं. मी आत्ता वाचत होते, पण खरंच खूप मनापासून कौतुक. एका छोट्याशा खोलीतनं 55,000 स्क्वेअर फीटचं हे दालन, वातानुकूलित दालन आणि 9 शाखा, ही 9वी शाखा आहे. खरंच खूप खूप मनापासून कौतुक. ही वाटचाल खूप कठीण असणार आहे, पण डुकरे परिवाराने एकजूट राहून हा सगळा प्रवास केलेला आहे आणि खरंच खरंच खूप खूप मनापासून कौतुक. आणि मी मनापासून खूप शुभेच्छा देऊ इच्छिते डुकरे परिवाराला की आज 9 शाखा झालेल्या आहेत महाराष्ट्रात, पण तुमचा प्रसार हा मुंबई, पुण्यात आणि आणखीन मेट्रो सिटीजमध्ये सुद्धा होत हीच मी इच्छा व्यक्त करते. आणि तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं विनंती करते की तुमची सगळ्यांची दिवाळीची जी काय खरेदी असेल ती रामकृष्ण हरी वस्त्र भंडारमध्येच येऊन करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
थोडासा वेळेअभावी मला निघावं लागणार आहे, कारण मला मुंबईला पोचायचं आहे. माझं सकाळी लवकर शूटिंग आहे. सो मी आपणा सगळ्यांचेच आभार मानते. डुकरे साहेब, खूप खूप मनापासून आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅम.